Good morning Pinnu. उठा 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 उठा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. Good morning.
नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्या इथं khandobaचा नंगर आहे. तर khandobaच्या jagaranने आम्ही नवीन वर्षाला सुरुवात केलेली आहे. आज माझ्या मोठ्या बाबांकडे khandobaचा नंगर आहे, त्यामुळे आज आम्ही सर्वच सर्व तिथं आलेलो आहेत. मम्मी तर सकाळीच आलेली होती, कारण स्वयंपाक वगैरे सर्व काम करायचे होते. तर आम्ही सर्व आवरून वगैरे नाश्ता वगैरे करून आता आलेलो आहे तिथं. तर इथं पूजा वगैरे मांडणी झालेली होती. तर घरामध्ये त्याला एक तय म्हणतात, तर तय मांडून झालेली होती. त्यानंतर तईची पूजा झाल्यानंतर बाबांनी आजोबांची पूजा केली, त्यांना हार वगैरे घातला. त्यानंतर गजानन महाराजांचा फोटो होता, त्यांचीसुद्धा पूजा केली, त्यांना हार घातला. आम्ही आल्यानंतर आम्हीसुद्धा तईची पूजा केली, नंगराची पूजा केली, नमस्कार वगैरे केला. वाघे मंडळींच्या हातूनही तईची पूजा केली जात असते. ते मांडणी वगैरे करतात आणि नंतर पूजा करतात. नमस्कार वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो किचनमध्ये. तर किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी चालू होती. तसं सर्व स्वयंपाक स्वयंपाकवाल्यांना दिलेला होता, तर ते वरती स्वयंपाक करत होते. पण जो देवासाठीचा स्वयंपाक नैवेद्य वगैरे होते ते घरात बनवणं चालू होतं. नैवेद्यामध्ये पुरणाची पोळी, कढी, खीर, वडे, भजे, पापड, कुरड्या असा स्वयंपाक केला जात असतो. पण khandobaंना आवडीचा जो नैवेद्य आहे ते बाजऱ्याची भाकर आणि भरीत असा असतो. त्यासाठी सर्वात आधी बाजऱ्याची भाकर नैवेद्य म्हणून काढ नव पाच नैवेद्य बनवले. त्यानंतर दिवे वगैरे बनवले आणि भरीत वगैरे असं सर्व khandobaजींसाठी बनवलं. त्यानंतर पुरणाचा स्वयंपाकसुद्धा वेगळा बनवला. तर असे दोन दोन नैवेद्य हे देवांना तिथं दाखवले जात असतात. मी स्वयंपाकात थोडी मदत केली आणि आता पुरणाच्या पोळ्या बनवणं चालू होतं, त्यासाठी आता त्यांची तयारी चालू होती. तर मी आली वरती, तर वरतीचा स्वयंपाक बघितला की काय काय बनवणं चालू आहे. तर सर्व भाजी वगैरे बनवून झालेली होती. शिरा, भाजी आणि पोळ्या आणि भात बनवणं चालू होता. खाली आली तर सर्व नैवेद्याचा स्वयंपाक बनवून रेडी होता. फक्त पुरणाच्या पोळ्या बाकी होत्या, तर त्यासुद्धा मम्मी आणि शेजारच्या ज्या काकू आहेत त्यांनी बनवलेल्या होत्या. तसेच सोबत साईडला रात्री जे स्वयंवर वगैरे होते त्यामध्ये लग्न वगैरे लागतं, त्यासाठी अक्षता वगैरे सुद्धा बनवलेल्या होत्या. त्यानंतर भंडाऱ्यामध्ये उधळण्यासाठी खारीक खोबरंसुद्धा काढून ठेवलेले होते. त्यानंतर जे वाघे मंडळी येतात त्यांच्यासाठी रुमाल, टोपी हे सामानसुद्धा साईडला असं वेगळं काढून ठेवलेलं होतं की जेणेकरून वेळेवर गडबड व्हायला नको. इकडे नैवेद्याची पूर्ण तयारी झाली आणि आता वाघे मंडळी गेलेत पाच घरी. ज्यांच्या पण पाच घरी जातात त्यांच्या घरी ते त्यांना दक्षिणा किंवा ज्वारी वगैरे असं दान देतात. सोबतच इकडे घरी पाहुणे मंडळींची सुद्धा लगबग सुरू झालेली आहे. पाहुणे मंडळी सुद्धा एक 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 आता घरी येत आहेत. वाघे मंडळी पाच घरी जाऊन आले. आल्यानंतर त्यांनी आता जी पूजा मांडली होती म्हणजे जी तय होती ते पूर्णच पूर्ण आता त्यांनी उचललेली आहे सर्व पूजा. आणि ते पूजा उचलल्यानंतर आता ते सर्व तिथ्यावरती भंडारा उधळत आहेत आणि khandobaचा जयघोष करत आहेत.
नगारा देव गेले जेजुरा निळा घोडा पाहुणे तोरा कमरी करदोरा बेंबी हिरा मस्तकी तुरा अंगावरती शाल सदाही लाल माळसा करी आरती करी माळसा सुंदरी देव आरती नाना परी खोबऱ्याचा पिचका भंडाऱ्याचा भडका गो तो अहंकारा सदानंदाचा एको जय देव जय देव जय देव श्री मातंडा हलकलके धडधड धडधडके भंडार बोल बोल हजारी वाघ्या मुरल्या बोल बोल हजारी वाघ्या मुरल्या khandoba भगत सलाम येळकोट येळकोट जय बली पठार महाराज की जय. चला आला कोणाचा.
जयघोष वगैरे झाल्यानंतर घरातील सर्व मंडळी त्या तईच्या खालून निघायचे. इकडून तईच्या खालून जायचं आणि तिकडून समोरून निघायचं आणि त्या तई खालून जाताना तईला डोकं लावायचं असतं. असं सर्वांनी, सर्व जे पुरुष मंडळी, महिला मंडळी सर्वांनी, पाहुणे वगैरे जे आलेले होते किंवा जे वाघे मंडळी होते अशी सर्वांनी ते जे रीत होती ती केली. त्यानंतर सर्वांनी आता ते जे तय आहे ते वापस तिथं जागेवरती ठेवून दिली जिथं पूजा मांडलेली होती. सोबतच नैवेद्य वगैरे जे होते ते सुद्धा तिथं समोर आणून ठेवले. आणि आमच्या गावात khandobaचं मंदिर आहे, तर आता तिथं khandobaच्या मंदिरावरती नैवेद्य घेऊन जाणार आहेत. तर हा नैवेद्यसुद्धा वाघे मंडळीसोबतच दादांनी नेला आणि ते सुद्धा असं वाजवत वाजवतच khandobaच्या मंदिरापर्यंत गेले आणि तिकडून आता ते वापस येणार आहेत. नैवेद्य ठेवून वापस आले आणि त्यानंतर आता सर्वजण करणार आहेत आरती. सर्व स्वयंपाक वगैरे सुद्धा रेडी होता, पण आरती झाल्याशिवाय स-, जेवायला बसता येत नव्हतं, म्हणून सर्वात आता आता आरती करायची. आरती झाल्यानंतर सर्वजण जेवण करायला बसणार आहेत. आरती वगैरे झाली, सर्वांनी आरती वगैरे घेतली. त्यानंतर नंगरांना ओवाळणी टाकली आणि ते पैसे भंडाऱ्यामध्ये टाकले. तर सर्वांनी जे घरात सर्व जे मंडळी होती त्यांनी सर्वांनी त्या नंगराला ओवाळणी घातली. आणि आता सर्वात आधी पुरुष मंडळींची पंगत बसलेली आहे जेवणाची. तर जेवणाची जी पंगत बसलेली आहे त्या पंगतीला म्हणजे जी पहिली पंगत बसते त्यांना धूप वगैरे असं दिलं जात असतं. तर एका पोळीवरती, अ, मोठीशी अशी जे गौरी असते ते पेटवून घेतात, त्यावरती तूप टाकतात आणि त्या सर्व जे पहिली पंगतमध्ये बसलेले असतात मंडळी त्यांना त्याची धूप दिली जात असते. छान असा वांग्याची भाजी, पोळी आणि शिरा असा स्वयंपाक बनवलेला होता. तर सर्व गावातील महिला मंडळ, त्यानंतर पाहुणे वगैरे जे आलेले होते त्यांचे सर्वांचे जेवणं झाले. त्यानंतर सर्वात शेवटी आम्ही घरचे मंडळी आहे ते जेवण करायला आता बसलेलो आहोत. त्यामध्ये मोठ्या आईंनी माम्या, आत्या वगैरे ज्या आलेल्या होत्या त्यांना घास भरवले, जो शिरा भाजी वगैरे असते ते त्यांना भरवलं. तर जेवण आटपून आमचं झालंच, थोडा वेळ बसतोच आहे. तर संध्याकाळची तयारी सुरू झाली. तर सर्वात आधी आता मी रांगोळी काढली. तर आपण बघू शकतात किती छान अशी रांगोळी मी काढलेली आहे. तसं हे रांगोळी काढायला म्हणजे आम्ही दोघं तिघं होतो, म्हणजे मी, सोनलताई आणि वहिनी, आम्ही दोघी तिघींनी मिळून रांगोळी काढली, काही वेल वगैरे काढले.
आणि त्यानंतर आता इथं बाहेर पूजा मांडणी होणार आहेत. जसं जशी संध्याकाळ आणि रात्र होत होती तस तसे सर्वजण पाहुणे मंडळी जमा होत होते, कारण हा कार्यक्रम जो आहे तो रात्रीचाच असतो. रात्रीच इथं जागरण वगैरे केलं जात असतं. मी आणि माझ्या मामे बहिणी म्हणजे दादांच्या मामे बहिणी आलेल्या होत्या. तर आम्ही सर्वांनी मिळून काही फुलं वगैरे उरलेले होते, फुलांचे छोटे छोटे तुकडे केले आणि ते आता आम्ही इथं लग्नामध्ये म्हणजे सकाळचे लग्न लागेल त्यामध्ये वापर करणार आहोत. सोबतच बाबा सावरबनला मोतीराम महाराज आहेत, त्यांचे ते शिष्य आहेत. तर त्यांचे सुद्धा जे मंडळी आलेली होती सर्व, त्या काही आमच्या गावातले सुद्धा आहेत सावरबनला गेलेले, ते सर्वजण आता तिथं आले, त्यांनी आरती वगैरे केली आणि त्यानंतर हे फुलं ते एकमेकांच्या डोक्यावर ठेवतात आणि नमस्कार करतात. तर असा कार्यक्रमसुद्धा तिथं करण्यात आला. तो कार्यक्रम झाल्यानंतर वेगवेगळ्या गावचे जे ताफे मंडळी म्हणजे भजनी मंडळी, वाघे मंडळी जे आलेली होती त्यांनी जेवणं वगैरे केले. कारण जसं टाईम होत होता तस तसे यावर्षी पाच ते सहा गावचे वाघे मंडळी, ताफे मंडळी इथं आलेले होते. दरवर्षी दोन तीन गावचे असतात, मागच्या वर्षी तर एकाच गावचे होते, पण यावर्षी पाच ते सहा गावचे वाघे मंडळी आलेली होती. जसे जसे सर्व वेगवेगळ्या गावचे वाघे मंडळी, ताफे मंडळी येत होते तस तसे आल्यानंतर सर्वांना आधी जेवण वगैरे करायला लावलं. सर्वांनी जेवण वगैरे केले, सर्वांचे जेवण आटोपले. तोपर्यंत इकडे स्टेज वगैरे तयार करून ठेवलं, कारण रात्रभर जागरण करायचं म्हटलं सर्वां वेगवेगळे वाघे मंडळी, ताफे मंडळी जे येतात ते त्यां त्यांची कलाकृती गायनाच्या माध्यमातून सर्वांसमोर इथं सादर करत असतात. त्यासाठी सर्वांनी इथं स्टेज केलेलं होतं. स्टेजवरती आता वाघे मंडळींचे जेवणे चालू होते. तर इथं जे घरातले किलबिल परिवार होता तो किलबिल परिवारच तिथं आधी गाणे वगैरे लावून दिले होते, तर तेच डान्स करत होते. त्यामध्ये शचीसुद्धा होती. सर्व पाहुणे मंडळी, वाघे मंडळी, सर्व मंडळी आता जमा झालेली आहे. सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि आता कार्यक्रमाला सुरुवात करत आहेत. तर जे तई घरामध्ये होती तेच तई बाहेर आणली, त्यावरती खोपडी वगैरे ठेवली आणि आता सर्व जे पूजा आहे इथं मांडणी झालेली आहे. सोबतच वाघे मंडळीसुद्धा स्टेजवरती आलेले आहे, ते सुद्धा आता त्यांची कलाकृती इथं दाखवत आहेत. आणि सोबतच गावातले सर्व जे पुरुष मंडळी आहेत, काही महिला मंडळी आहेत, त्यासुद्धा इथं आलेल्या होत्या. मंडप वगैरे टाकलेला होता, त्यातच सर्वजण बसलेले होते. महिला मंडळी घरामध्ये बसलेल्या होत्या, कारण थंडी वाजते आणि बाहेर खूप थंडीगार हवा येते, त्यामुळे सर्व महिला मंडळी आतमध्येच बसलेल्या होत्या. सोबतच हे जे पूजामध्ये ड्युटी वगैरे सुद्धा असते, तर ही जी ड्युटी असते त्याला कंटिन्यू तेल वाहत असतात. रात्रभर या ड्युटीवरती सर्व घरातील पाहुणे मंडळी वगैरे सहित सर्वजण तेल वाहतात.
गणरायाच्या दार दिला,
हो सार झाला.
गणरायाच्या दार दिला.
पार्वतीच्या नंद
शिव पार्वतीच्या नंदना नंदना, गणराया अरे जगी होऊन गेले बाबासाहेब आंबेडकर, जगी होऊन गेले बाबासाहेब आंबेडकर. अरे उच्च शिक्षण घेऊन कशा जमविले, वा वा. विद्वान पंडित सारे झुकविले, विद्वान पंडित सारे झुकविले. अरे होती आणि बाणी रे ठेवा जरा ध्यानी, दयानी दुधातून वरताल लोणी, दयानी दुधा.
घरातील लहान मुलांसहित सर्वजण या ड्युटीवरती तेल टाकतात. तर इथं हे माझ्या भाषा वगैरे होत्या, त्यातसुद्धा तेल टाकण्यासाठी आल्या. तर मी त्यांना इन्स्ट्रक्शन करत होते की कसं वगैरे तेल टाकायचं. मी कंटिन्यू त्यांच्याजवळ बसलेली होती, कारण चटका वगैरे लागण्याची भीती असते. सर्व छोट्या मुलींचं तेल टाकून झालं आणि आता तिथं आत्या आले तेल टाकण्यासाठी. तर आता मी इथून जात आहेत घरामध्ये. तर घरामध्ये आली तर चहाचीच लगबग चालू होती, कारण जशी जशी रात्र होत होती थंडी वाढत होती, त्यामुळे दर अर्ध्या तासाने एक तासाने सर्व जे वाघे मंडळी होते ते चहा मागत होते. त्यानंतर तिथं शेकोटी वगैरे सुद्धा पेटवली होती, तिथे शेकोटीवर उभे होते. आणि मग घरात आली तर इथं वहिनींची आणि सर्वांची गडबड चालू होती साफसफाईची. रात्रीचे दीड दोन वाजले होते आणि काही जे वाघे मंडळी आहेत, जसे पाच ते सहा गावचे वाघे मंडळी बोलवली होती, त्यापैकी काही म्हणजे एकच जे मंडळ असतं त्यांना स्वयंवराचा मान दिला जात असतो. तर ज्या मं ते मंडळी थांबले, बाकीचे मंडळी घरी जायसाठी निघाले, तर त्यांना रुमाल टोपी असं देण्यात आलं. शशीने सुद्धा पूर्ण रात्रभर जागरण केलं, थोडा वेळ झोपली फक्त आणि परत जागरण केलं. ज्या झोपलेल्या मुली होत्या त्यांना सुद्धा उठवलं. त्या मुली काही उठत नव्हत्या. शेवटी त्यांनी शशीला ओढलं आणि झोपवलं, पण ती काही झोपत नव्हती. शेवटी तिला घेऊन आले आम्ही बाहेर. तर बाहेर ती सुद्धा आता ड्युटीवर तेल टाकत आहे. तिने ड्युटीवर वगैरे तेल टाकलं आणि आता स्वयंवरसुद्धा चालू आहे. तर देवाचं लग्न लागण्याची वेळ आलेली आहे. तर सकाळी सकाळी सहा वाजता देवाचं लग्न लागतं. तर लग्नाच्या आधीच नंगर तोडण्याची सुद्धा ते पूर्ण तयारी करतात. तर हे बघा, हे वाडीसापूरचे वाघे मंडळी आहेत, ते इथं नंगर तोडण्याची पूर्ण जे पूजा वगैरे असतात ते करत असतात. सर्वात आधी ते गाईच्या शेणाने खालची जागा सारवतात, त्यानंतर तिथं पूजा वगैरे मांडतात, निंब वगैरे, त्यानंतर खण वगैरे सहित असं सर्व गोष्टी इथं ठेवण्यात येतात. त्यानंतर एक सब्बल असतो, त्या सब्बलसुद्धा आणतात आणि त्याला धुतलं जात असतं. त्यालासुद्धा पंचामृत गोमूत्र वगैरे सर्व टाकून धुतात आणि धूप वगैरे देऊन त्यानंतर एका निंबामध्ये ते टोचलं जात असतं आणि पूर्ण खाली जमिनीपर्यंत अर्ध त्याला टोचत असतात, म्हणजे रोवलं जात असतं. आणि आता जो नंगर आहे त्याची पूजा केली जात असते. नंगराला एका गंगाळामध्ये घेतात, त्याला पंचामृत गोमूत्र वगैरे टाकून पूर्णपणे व्यवस्थित धुतलं जातं. त्यानंतर पाण्याने धुतात आणि त्याच्या सर्व कड्या कड्या व्यवस्थित जॉईन करतात. तर आपण बघू शकता किती मोठा असा नंगर आहे. तर हा नंगर पूर्ण धुणं झाल्यानंतर जो आपण सब्बल जमिनीमध्ये रोवला आहे. त्यावरती धूप वगैरे देऊन त्याची जी पहिली कडी आहे ती त्यामध्ये अटकवली जाते. आणि आता इथं अटकवल्यानंतर आता हे जे नंगर आहे तो एका पाटावरती जमा करून ठेवतात. आणि आता हा तोडायच्या वेळेस ती कडी बाहेर निघायला नको म्हणून एक मोठासं असं खांबा आणला जातो आणि तो तिथं ठेवला जातो. त्यानंतर त्या खांबावरती जे जवाई मंडळी असतात त्यांना बसवलं जात असतं. नंगराची ते धरायची कडी असते त्यावरती नारळ फोडलं जात असतं. त्यानंतर जे लिंबू असतं ते त्यावरती ठेवतात आणि त्यावरती कापूर जाळतात. त्या हे झाल्यानंतर आता लग्नाची तयारी केली जात असते. तर एक अंतरपाट वगैरे धरण्यात येतो, त्या सर्वांना अक्षदा वगैरे वाटप करण्यात येतात. सोबतच गूळ आणि धनेसुद्धा वाटतात. लग्न लागायच्या आधी ज्यांना नंगर तोडायचा पहिला मान दिला जात असतो ते गावातील मंदिरामध्ये म्हणजे बजरंगबलीच्या मंदिरात जातात आणि तिथं पाणी वगैरे टाकून येतात बजरंगबलीला. आणि आता लग्न लागत आहे.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामोरांजन स्वसितं गणपती ऊर्या सदा मंगलं गुरुशुभं भवतु सावधान.
यावर्षी तळेगावच्या ताफ्यांना मान दिलेला होता स्वयंवराचा, त्यांनीच लग्न वगैरे सुद्धा लावलं आणि स्वयंवर सुद्धा गायलं. त्यानंतर आता लग्न वगैरे लागलं. लग्न वगैरे लागल्यानंतर सर्वजण नंगर तोडायच्या तयारीला लागले. तर जे जवाई मंडळी होती ज्यांना त्या जे खांब होता त्यावरती बसायचं होतं तर त्यांना रुमाल टोपी देण्यात आली. त्यानंतर ते दोघं साईडने दोन वेगवेगळे जवाई त्या खांबावरती बसले आणि जो नंगर आहे ज्यांच्या हातून नंगर तोडायचा असतो त्यांच्या हाती त्यांनी ते घेतला. तर यावर्षी शचीच्या बाबांनाच नंगर तोडण्याचा मान भेटलेला आहे.
बोल स्वामी मला येळकोट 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 येळकोट. अरे
शचीच्या बाबांनी एका झटक्यातच नंगर तोडला, एका काही क्षणातच नंगर तुटला. तर असं म्हणतात ना, ज्याच्या हातून तोडायचं असलं तर नंगर ती क्षणातच तुटतो, तर तसंच झालं. नंगर तुटला आणि सर्व दूर भंडाराच भंडारा उधळण्यात आला.
चतुर्भुज भाऊ कात्रे, अकोला.
त्यानंतर आरती वगैरे करण्यात आली आणि सर्वजणांनी जी जी आरती असते ती सर्वजण घेत असतात, घरचे मंडळीसुद्धा आणि पाहुणे मंडळीसुद्धा, महिलासुद्धा. तर प्रत्येकाच्या हाती ही आरती येत असते, प्रत्येकजण आरती घेत असतो. तर प्रत्येक जणांची आरती करून झाली. त्यानंतर कापूर वगैरे पेटवण्यात आला, सर्वांनी कापूर वगैरे घेतली. त्यानंतर बाबांनी शचीच्या बाबांना रुमाल टोपी आणि पैसे दिले, कारण त्यांच्या हातून नंगर तुटला तर त्यांना जो नंगरचे जे कड्या तुटतात त्या कड्या आणि रुमाल टोपी अशी देण्यात येत असते. तर सकाळी सकाळी सहा वाजता हा नंगर तोडण्यात आला आणि शचीच्या बाबांकडून नंगर तुटला. तर यावर्षी दोन कड्या तुटण्यात आल्या, तर एका कडीचे तीन तुकडे आणि एका कडीचे दोन तुकडे असे ह्या नंगराचे यावर्षी झालेले आहेत. हे बघा, आपण बघू शकतात किती जाड कड्या असतात, तरीसुद्धा अवघ्या क्षणातच ते नंगर तोडण्यात येतो. तर हे आता जे आहे ते आमच्या घरी आम्ही आता घेऊन जाणार आहोत. तर आणि आमच्या घरीसुद्धा आता त्यांनी कार्यक्रम करायचं सांगितलेलं आहे की छोटंसं असं भजन वगैरे करायचं आणि त्यानंतर या पूजा वगैरे करून देवघरात ह्या कड्या ठेवायच्या असतात. नंगर वगैरे संपला आणि सर्वजण चहा पाणी घ्यायला लागले आणि मी आलेली दुकानात, कारण दुकानामध्ये सुद्धा जे ग्राहक आहेत त्यांची ग- लगबग सुरू झालेली आहे. तर मी दुकानात आलेली आहेत आणि जे दादा वगैरे आलेले होते त्यांना जे सामान पाहिजे होतं ते दिलं. तर मंडळी, अशा प्रकारे आमची ही नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर आशा करते सर्वांची सुद्धा नवीन वर्षाची सुरुवात चांगलीच झालेली असेल. तर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसेच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया. Bye bye.